नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अं, राहू परिसरात आलेलो आहे. असे ऊस का थांबलेले आहेत त्याचे मेन कारण आहे, ज्या ऊसाला बघा पांढऱ्या मुळ्या आहे साहेब,
हां.
आहे.
हे तुमचा मधला जेटमुळे आणि हा सोटमुळे, सो सोटमुळाला हा उपशाखा आहेत का
हां, बरोबर आहे. हां.
हं, आहे.
पांढऱ्या, त्याच्यामुळे उपशाखामुळे ह्याने बघा साईडनं फुटायला लागल्यात, त्यामुळे हिरव ऊस पण हिरवागार आहे
हं.
बरोबर आहे. हां.
हं.
आणि साईडला फुटवे पण निघायला लागले.
हां, हां.
हं.
आणि हे ऊस का थांबला, ह्याला औषधाला सुद्धा पांढरी मुळी नाही आहेत का साहेब,
नाही, कधीच नाही.
नाही.
तुम्हाला दिसते का?
नाही दिसते की बिलकुल नाही.
त्यामुळे पांढरी मुळी नसल्यामुळं हा थांबला जागेवर.
हां.
हे हे प्लॉटचे मालक आहेत.
बरोबर.
आज या ठिकाणी आपण तारीख व्हायचा, आज तारीख किती आहे?
वीस तारीख,
वीस
वीस तारीख.
वीस नऊ
वीस नऊ
नऊ.
हां,
दोन हजार
दोन हजार.
दोन हजार चोवीस.
चोवीस,
हां.
हं.
वीस नऊ दोन हजार चोवीसला इकडं कॅमेरा फिरवा, हे प्लॉट, आणि इकडे कॅमेरा फिरवा, जवळ शूटिंग घ्या.
हां. हं. हां.
हा आज आपण शूटिंग करतोय हा पार्ट वन आहे, बरोबर आहे?
हां, पार्ट वन. हां, पार्ट वन.
हां.
पार्ट वन मध्ये आहे, ओनर इकडे प्लॉटचे आहेत.
हां.
आपण हा परत ह्याच रानामध्ये अं, मा- कुदळ घ्या इकडं, ह्याला ह्या उचलायला लावा.
हां.
या ठिकाणी आपण त्यांचं म्हणणं आहे, आमची माती प्रचंड चिकट आहे.
हं.
या ठिकाणी आपण बघतोय माती पूर्ण चिकट आहे आणि पूर्ण गोळा तयार होतो, बरोबर आहे.
हा, चिकट आहे. हां. हां, चिकट आहे.
हम्म.
हे आपण चार महिन्यानंतर परत हा सेकंड टू हा तयार करणार आहे. मातीमधला चिवटपणा कमी झालेला असेल, ह्या जडा मुळ्या पूर्ण वाढलेल्या असतील आणि वाढल्यानंतर तुम्ही ह्या पिकाची ह्याची ग्रोथ बघा. ह्या रानामध्ये पीएच जास्त आहे, नदीचं पाणी आहे,
हां.
हं.
त्याच्यामुळे वाढ जास्त होत नाही.
हं.
हां.
आणि ह्या एरियामधलं सर्वसाधारण ॲव्हरेज किती आहे एकरी?
नाही, ॲक्च्युली एकरी आता ह्याचे काही चाळीस पंचेचाळीस टन आहे.
हं.
चाळीस पंचेचाळीस टन हा अन ॲव्हरेज आहे.
हां.
हं.
हां, हां.
या ठिकाणी माझा दावा आहे, जर मी सांगाल त्या पद्धतीनं वेस्टीज या कंपनीचा ॲग्री एटी टू आणि ॲग्री ह्युमिक जरी तीन चार महिने सोडला तर कमीत कमी वीस टन ह्यांना ॲग्रीमेंट मी करून देणार.
हां. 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 बरोबर, ओके. हां.
मी हा माझा यूट्यूब चॅनल आहे, ऑल
बरोबर आहे.
बरोबर, ओके.
इंडिया मला बघतोय आज,
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, बरोबर, ओके. हां, मान्य.
मान्य आहे का?
हो
तर आज तुम्ही स्वतः कबूल केलेलं आहे चाळीस पंचेचाळीस ते जास्तीत जास्त पन्नास टनाचा ॲव्हरेज आहे.
हो. हो, बरोबर आहे.
हां, बरोबर आहे. हां.
आणि तुम्ही पार्ट टू मध्ये तुम्ही स्वतः ह्या ऊसाची चार महिन्यांनी मुलाखत द्याल
हां. हां.
बरोबर आहे.
आणि पार्ट थ्री मध्ये ॲव्हरेज किती निघालं ते सांगणार.
हां.
तर
बरोबर.
बरोबर आहे.
कमीत कमी सत्तर प्लस हा प्लॉट हंड्रेड पर्सेंट निघणार आहे आणि त्याच्या पुढे निघेल ती तुमचा बोनस आहे.
बरोबर आहे, ओके. बरोबर.
तर ह्या एरियातला सर्वसाधारण
बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
पाण्याचा पी एच हा सात साडेसात आठच्या दरम्यान भरलेला आहे.
बरोबर.
हो, हो.
पाण्यात क्षार जास्त आहेत, त्याच्यामुळे जमिनीमध्ये क्षार वाढलेले आहेत
हां.
बरोबर.
आणि जमिनीमध्ये क्षार वाढल्यामुळं जमीन चिवट चिकट चिबड बनली गेली आणि चिबड बनल्यामुळं तुमचे अन्नद्रव्य आपटे करत त्यात मुळ्या डेव्हलप होत नाही,
बरोबर.
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
या ठिकाणी आज आपण जवळपास दहा ते पंधरा शेतकऱ्याचा आम्ही कॅम्प घेतलं, दोन चार शेतकऱ्याचं प्लॉट व्हिजिट केल्या आणि या ठिकाणी आज आपण आजच्या महिन्यामध्ये ह्यांना ट्रीटमेंट देतोय आणि ट्रीटमेंट दिल्यानंतर तुम्ही स्वतः मुलाखत पहा. ओके,
हो.
ओके.
धन्यवाद, thank you.
आता फक्त एक.